हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजलेत घड्याळामध्ये, मी तुम्हाला दाखवते, 8. आणि मी जस्ट घरी आली आहे. आता पहिले फ्रेश होते, खूप गरम होत आहे. 2 दिवस खूप पाऊस झाला रात्रीच्या वेळेला, पण गरम खूप अतिप्रमाणात होतं आहे. आणि आता मी घरी आली, आता फ्रेश होते, पहिले हातपाय तोंड धुते किंवा आंघोळ करते, तयार म्हणजे फ्रेश होते, मग नंतर स्वयंपाक पण करायचा आहे. आणि एक पार्सल आलेलं आहे. मी एक वस्तू जी ऑर्डर केली होती घरासाठी, खूप महत्त्वाची, किचनमधली एक छान महत्त्वाची अशी वस्तू आहे. तर मी ती परवाच्या दिवशी ऑर्डर केली होती आणि त्यांनी मला पुढच्या आठवड्यात तुम्हाला त्याची डिलेवरी मिळेल असं सांगितलं होतं, परंतु ती वस्तू आता आजच तिची डिलेवरी त्यांनी दिली आहे. तर मी ती क्रोमामधून घेतली आहे. तर मी ती वस्तू काय घेतली आहे आणि कशी आहे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे शेवटपर्यंत बघा की किचन उपयोगी वस्तू मी कोणती घेतलेली आहे. आणि जर आवडली वस्तू तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आमचा मन्या जो आहे, आमचे सोंड पापडं अच्छा मम्माच्या पायाजवळ येतं आहे. आणि दिदीनी आहे ना त्याला बघा असं घुंगरू बांधलं आहे, गळ्यामध्ये दिसतोय का? तर ते मी काढून व्यवस्थित करून घेईल. तिला बेल्ट पण आणेल एक. आणि अशी आमची माऊ, तर बघा मस्तीखोर माऊ आहे आमची. आणि आता चला फ्रेश होते, मग त्याच्यानंतर दाखवते काय वस्तू आहे. आणि आजच तिचं उद्घाटन करते मस्त. आणि आजच तुम्हाला आले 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 आले, हे बघा तिने गळ्यात घुंगरू घातलंय ना, त्याच्याबरोबर खेळते. तिला असं वाटतंय आवाज कुठून येतोय. <laughs> चला तर मैत्रिणींनो, हॅलो फ्रेंड्स, आता फ्रेश झाली आहे मी आणि तुम्हाला जे सरप्राईज आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा शॉर्टच होईल, कारण आज खूप दमलेली आहे मी दिवसभर आणि आता संध्याकाळी आल्यावर व्हिडिओ बनवते. पण माझं किचनमध्ये मी काय नवीन वस्तू आणलेली आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे, म्हणूनच मी हे करते. आणि मी यायच्या आधीच माझे मिस्टर आणि मुलाने ती वस्तू सेट करून दिली, नाही तर मी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ पण केला असता, पण डायरेक्ट ती वस्तू लावून दिली आहे त्यांनी, तर मी तुम्हाला डायरेक्टच दाखवते. तर चला तुम्ही बघू शकता.
ही माझी नवीन गॅस शेगडी आणि मला ही एलिका कंपनीची आहे. तर तुम्हाला मी दाखवते पूर्ण. तर ही एलिका कंपनीची आहे आणि तर हे press knob and turn anti clockwise to operate. तर इथे त्याचा सूचना दिलेल्या आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे बटन. आणि हे ISI mark आहे तिला, तर तुम्ही इथे बघू शकता. आणि ही जी शेगडी आहे तर ही घेताना आम्ही अशी घेतली आहे की याच्यात डबल डिश आहे, डबल डिश आहे. तर मग हे जे आहे याच्यावर काही सांडलं तर ते स्वच्छ करता येतं आणि ही जी खालची प्लेट आहे तर ही गंजत नाही. तर त्यामुळे मग आणि नाही तर मग कसं होतं, हे खिळे जिथे असतात ना मग तिथे घाण राहून जाते, मग ते साफ करायला प्रॉब्लेम येतो. आणि असं मस्त तिचं हे आहे बर्नर आणि मला तर खूपच आवडली आहे ती आणि मला खूप हौस होती की ती काचेची घ्यावी म्हणून. तर अशी माझी खूप इच्छा होती आणि माझी इच्छा खूप पूर्ण झाली, खूप छान. आणि 3 याची मला पाहिजे होती, पुढच्या वेळेला मी 4 याची घेईल. आणि इथे त्याचे इथे काही माहिती दिलेली आहे. बाटी तंदूर do not pour water on the glass when hot. म्हणजे याच्यावर ते सूचना वगैरे दिलेल्या आहे की तुम्ही एकदम नाही का गरम पाणी ओतू नका किंवा एकदम कडक कडक पाणी ओतू नका आणि गरम एकदम तापलेली वस्तू त्यावर काचेवर ठेवू नका, कारण हे ग्लास आहे. आणि याच्यावर काही दणकन आदळू नका, एखाद्या हॅमर मारू नका, हातोडा वगैरे, म्हणजे असं जड आपण म्हणतो ना काही ते, कारण ती शेवटी काचच आहे. त्याला 7 वर्षाची गॅरंटी आहे. तर एलिकाला याच्या काचेला आणि बर्नरला 7 वर्षाची गॅरंटी आहे. आणि हे असे बटन्स आहे, माझे बटन्सच खराब झाले होते, सारखे सारखे बदलून मला कंटाळा आला होता अक्षरशः, म्हणून मी ही खरंच शेगडी घेतली आणि थोडं नवीन काहीतरी. तर तुम्ही बघू शकता अशी माझी सुंदर शेगडी आहे. तर मी याला विचार करते की मोठं आहे, मोठी शेगडी आहे ना, तर याला स्टँड करून घ्यावं, म्हणजे खालच्या बाजूने त्याला स्वच्छ करता येईल त्यामुळे. आणि खालच्या म्हणजे काही पायात त्याच्या घाण वगैरे अडकणार नाही आणि उंच राहिले तर थोडी हवा खेळती राहील. त्यामुळे मग मी म्हटलं की थोडंसं त्याला स्टँड वगैरे बनवू, पण आता स्टँड बनवायला तर वेळ आहे, तोपर्यंत मी ही यूज करणार आहे. आणि आज पहिला स्वयंपाक माझा याच्यावर राहणार आहे. तर मी तुम्हाला ती चालू करून दाखवते. ॲक्च्युली माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे, मी एकटीच आहे शूट करायला, त्यामुळे थोडंसं समजून घ्या, व्हिडिओ थोडासा हे आला तर. तर चला इकडे ठेवते मी आणि तुम्हाला गॅस पेटवून दाखवते.
बघू शकता, आता हे मी इकडचा पेटवते. I think यांनी चालू केलेलं आहे की नाही माहीत नाही मला. जोडलं तर आहे. चालू करून बघते. तर तुम्ही बघू शकता, छान फ्लेम आहे. तुम्हाला दाखवते मी. बघा, ही मीडियम फ्लेम आहे, ही त्याच्यापेक्षा छोटी आहे आणि ही सगळ्यात मोठी फ्लेम आहे. तर अशा तीन प्रकारच्या फ्लेम आहेत आणि गॅस बघा किती स्मूथ जळतो आहे. अशी माझी शेगडी आहे, आपण बंद करूया. तर माझं एक किचनमधलं स्वप्न होतं की मला घ्यायची होती, कारण मी कंटाळले होते स्टीलची वापरून वापरून. तर अशी माझी शेगडी आहे. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी किचनमधली वस्तू आणि ती पण महत्त्वाची वस्तू. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.